अति जनता त्रस्त झाली. अनेक लोकांचे प्रश्न गंभीर आहेत, अनेक लोकांवर प्रेशर टाकण्याचं काम चालू आहे आणि ठिकाणी इथं गुंडगिरी सुरू झालेली आहे. या प्राण्यावर सुद्धा एवढी मोठी वाईट वेळ आलेली आहे की त्यांना सुद्धा लपून बसण्याची वेळ आली, लपून बसावं. या ठिकाणचा खोक्या भोक्याच्या जीवावर दादागिरी करत असेल, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला नैतिकतेला धरून त्यांच्या सोबतच्या
सतीश भोसले याच्यावर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी जे आहे ते पूर्ण शिरूर बंदची हाक देण्यात आली आणि या दरम्यान बाळासाहेब सानप देखील सहभागी झाले, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. सानप साहेब, या मोर्चामध्ये, या बंदमध्ये सहभागी झाल्यात, काय मागणी?
या शिरूर तालुक्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झाले आणि अति जनता त्रस्त झाली. अनेक लोकांचे प्रश्न गंभीर.